हा सॅटेलाइट फोटो पाहून तुमच्या लक्षात आलं असेल की महाराष्ट्रावर मोठं संकट येणार आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये कोकण ते विदर्भ महाराष्ट्रात सर्वत्र पावसाने झोडपून काढलंय. पावसाची प्रतीक्षा करणारे लोक, शेतकरी आता अतिपावसामुळे संकटात सापडले आहेत. नद्यांना पूर, गावांचा संपर्क तुटणं, वाहतूक विस्कळीत होणं, घटना घडून जीवितहानी होणं असे प्रकार राज्यभरात घडताना दिसत आहेत. त्यामुळे आता पुढचे 36 तासही महाराष्ट्रासाठी फार महत्त्वाचे मानले जात आहे. हवामान विभागाने दिलेल्या इशाऱ्यानुसार पुढच्या 36 तासात अतिमुसळधार पाऊस महाराष्ट्रात कोसळणार आहे. महाराष्ट्रात सर्वच भागात हा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. तसेच पूर्व पश्चिम कातळ क्षेत्र तयार झाले. तसेच चक्रावाती अभिसरण म्हणजेच कमी दाबाच्या क्षेत्राभोवती वाऱ्याची हालचाल सुरू झाली आहे. त्यामुळे मुंबईसह महाराष्ट्रात अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. नैऋत्य मान्सून दरम्यान पूर्व पश्चिम कातळ क्षेत्र जे बहुधा वाऱ्याच्या संगमाशी संबंधित असतं, त्यामुळे उत्तर कोकण, मुंबईसह इतर प्रदेशामध्ये मुसळधार पाऊस पडतो. या झोनमध्ये आर्द्रतेने भरलेले वारे एकत्र येतात, त्यामुळेच मुसळधार पाऊस पडतो. अशीच परिस्थिती सध्या महाराष्ट्रावर आहे. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार महाराष्ट्रात 18 ऑगस्ट आणि 19 ऑगस्ट हे 2 दिवस महत्त्वाचे आहेत. 18 ऑगस्ट रोजी मुंबई, ठाणे, नवी मुंबई, रायगड, पालघर आणि रत्नागिरी या जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. 18 तारखेला सकाळपासूनच धुवाधार पाऊस मुंबई आणि आसपासच्या परिसरात पडत आहे. त्याचाच परिणाम म्हणून मुंबईतील लोकल सेवाही विस्कळीत झाली आहे आणि रस्त्यांवर पाणीही साचलंय. तर ग्रामीण भागात नद्यांना पूर आल्यामुळे वाहतूक आणि जनजीवन विस्कळीत झालेलं पाहायला मिळालं. 18 ऑगस्टला मराठवाड्यातील संभाजीनगर, बीड, जालना, लातूर तसेच उत्तर महाराष्ट्रात जळगाव, विदर्भात अमरावती या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर उर्वरित महाराष्ट्रासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. 18 ऑगस्ट रोजी मुंबई सायंकाळी समुद्राला भरती सुद्धा येणार आहे. त्यामुळे सखल भागात पाणी साचण्याची भीती व्यक्त केली जाते आहे आणि मोठ्या लाटाही किनारपट्टीवर दिसून येणार आहे. गरज असेल तरच घराबाहेर पडा असा इशाराही मुंबई आणि कोकण परिसरात देण्यात आलेला आहे. 19 ऑगस्ट रोजी मुंबईसह कोकण किनारपट्टीसाठी रेड अलर्ट जारी करण्यात आला. तसेच उर्वरित महाराष्ट्रासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे पुढचे 36 तास महाराष्ट्रात सर्वत्र पावसाचाच अंदाज वर्तवण्यात आलेला आहे आणि हा पाऊस महाराष्ट्रासाठी, विशेषतः शेतकऱ्यांसाठी आणि नदीकाठच्या गावांसाठी धोक्याचा ठरू शकतो असंही बोललं जात आहे. 20 ऑगस्ट रोजीही मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, पुण्याचा घाटमाथ्याचा परिसर या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मुंबई, ठाणे, नवी मुंबईसह महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये शाळांना 2 दिवसाची सुट्टी देखील जाहीर करण्यात आली आहे. तसेच घराबाहेर पडू नका असं प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. कमी दाबाच्या पट्ट्यामुळे महाराष्ट्रातील अनेक भागात पावसाचा जोर वाढलेला असून हीच परिस्थिती पुढील काही दिवस कायम राहील. त्यामुळेच नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय, कारण धरणं भरल्याने धरणातून पाण्याचा विसर्ग देखील होऊ शकतो. 2 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसानही झालंय.
ज्यामध्ये काहींचा मृत्यू झालाय, अनेक ठिकाणी जनावरं देखील दगावली आहेत, अनेक ठिकाणी जखमी झालेत, शेतकऱ्यांचं आणि मालमत्तांचं कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालंय, शाळांच्या भिंती पडल्यात, घरांच्या भिंती पडल्यात, रस्त्यांचं नुकसान झालंय, शहरांमध्ये पाणी तुंबल्याने घरामध्ये पाणी शिरलंय. अशीच काहीशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रात आहे आणि हीच परिस्थिती पुढच्या 36 तासात जर पावसाचा जोर वाढला तर आणखीन तीव्रपणे दिसून येऊ शकते. त्यामुळेच कोकण किनारपट्टी, मुंबई, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, अगदी विदर्भाचा भाग या सर्वच ठिकाणी रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे आणि प्रशासन योग्य ती काळजी घेताना दिसत आहे.
नमस्कार, मी शुभांगी होते बोलते, प्रादेशिक हवामान विभाग मुंबई येथून. आपण बघतोय आज सकाळपासून मुंबईमध्ये सततधार सुरू झालेली आहे आणि याच्या मागचं कारण म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये जी कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालं आहे आणि त्याच्यासोबतच ईस्ट वेस्ट शिअर झोन तयार झालेला आहे, सायक्लॉनिक सर्क्युलेशन तयार झालेलं आहे. याचा संयुक्त प्रभाव म्हणून संपूर्ण कोकणामध्ये आपल्याला मुसळधार पाऊस बघायला मिळतोय. काही ठिकाणी अतिशय मुसळधार पाऊस सुद्धा दिसेल. आज 18 तारखेला पालघर आणि सिंधुदुर्ग सोडून संपूर्ण कोकणामध्ये रेड अलर्ट जारी केलेला आहे, इन्क्लुडिंग मुंबई, ठाणे, पालघरला ऑरेंज अलर्ट आहे. उद्यासाठी नॉर्थ कोकणासाठी मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, रायगडसाठी रेड अलर्ट जारी केलेला आहे. सोबतच फिशरमॅन वॉर्निंग सुद्धा इश्यू केलेली आहे की त्यांनी समुद्रामध्ये जाऊ नये. धन्यवाद.
एकूणच महाराष्ट्रात उद्भवलेली ही परिस्थिती याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.